मित्रांनो, तुम्ही आम्ही प्रत्येक जण हा मोबाईल वापरतोय, पण हा मोबाईल आज तुमच्या हातामध्ये, पण याचं नियंत्रण कुणाकडे आहे? आज माझ्या हातातला मोबाईल जरी मी पैसे घेऊन खरेदी केला असला तरी याची जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे तो मोबाईलचा कंपनीवाला असेल, अँड्रॉइड सिस्टीम असेल, गुगल सिस्टीम असेल किंवा केंद्र सरकार असेल, या सगळ्यांच्या हातामध्ये आहे. तुम्ही म्हणजे या सिस्टीमचं बाहुलं आहात. आज माझ्या हातात जो मोबाईल आहे याची अचानक सेटिंग बदलली गेली. या मोबाईलमध्ये अचानक बदल झाला. तुमच्या पण मोबाईलमध्ये झाला असेल ना? माझ्या हातातला मोबाईल अचानक मला त्याची सेटिंग पूर्ण बदलली गेली डिस्प्लेची. म्हणजे आपण जे फोन लावतोय, फोन आले किंवा गेले, तो जो की पॅड आहे अचानक कसं काय बदलला? माझा बदललाय, तुमचा पण बदललाय ना? आपल्या मोबाईलने कात टाकली. कात टाकल्यानंतर जशी नवसंजीवनी त्या नागामध्ये येते, ते तुम्हाला माहित असेल, कळत असेल, तशी पद्धत या मोबाईलची झाली. या मोबाईलचा पूर्ण कीपॅड बदललेला आहे. पूर्वी तुमचा मोबाईल असा होता का? तुम्ही सेटिंग मध्ये जाऊन कीपॅड सेटिंग चेंज केली का? मग तुमच्या मोबाईलवर दुसऱ्याचं कंट्रोल कसं काय? साधे मोबाईल तुम्ही आम्ही वापरणारी माणसं, अगोदर तर आपल्या हातात मोबाईलच नव्हते. ह्या दहा बारा वर्षामध्ये म्हणजे बीएसएनएलचा तरंग मोबाईल तो जाड आणि एक रुपया चाळीस पैसे कॉलिंग वर सुरुवात झालेला प्रवास, नंतर मोबाईलमध्ये वेगळी वेगळी बदल झाले, फीचर्स बदलली. साधे मोबाईल बटन असलेले, नंतर टच स्क्रीन आले आणि त्यातल्या त्याच्यामधल्या काळात आपल्याकडे चायना मेड मोबाईल आले. नंतर मोबाईलच्या वेगळ्या वेगळ्या इतक्या कंपन्या आल्या, इतके बदल झाले, फोल्डिंगचे मोबाईल आले किंवा आता सुद्धा मोठा फ्लॅप मोबाईल आला. आज बऱ्याच मोबाईलच्या कंपन्या, एक मोबाईल आला, शेकडो हजारो शब्द घेऊन सोबत आला, तो आपण खरेदी केला. माझ्या हातातला मोबाईल खरेदी आपण केल्यानंतर सुद्धा, तुम्ही तुमचा मोबाईल खरेदी केल्यानंतर त्या मोबाईल मध्ये काय काय ऍप्लिकेशन आहेत, आपण कोड टाकून त्या ठिकाणी लॉक करतो. माझा मोबाईल माझ्या बायकोनं घेऊ नये म्हणून, बायकोचा मोबाईल मुलं किंवा मी घेऊ नये म्हणून प्रत्येक जण पासवर्ड टाकतो. किंवा आपला मोबाईल कुठं हरवला, कुठं राहिला, किंवा आपण एखाद्या मीटिंगमध्ये असो, आपल्या मोबाईलमध्ये दुसऱ्यांनी छेडछाड करू नये म्हणून आपण काय करतो, पासवर्ड टाकतो. आज भारतातल्या नव्याण्णव टक्के ज्यांच्याकडे अँड्रॉइड स्मार्टफोन आहेत, मग विवो असेल किंवा ओप्पो असेल, सॅमसंग असेल, जो कुठलाही मोबाईल असेल, त्याची अचानक सेटिंग बदलली कशी आणि हा चमत्कार कसं काय घडला? कारण माझ्या मोबाईलला आता मला जर या मोबाईलमध्ये काय करायचं असेल तर मला पासवर्ड टाकावा लागेल. पासवर्ड टाकला, त्याच्यानंतर तो उघडला. परवा रात्री आपण सगळे झोपीत झोपलो, रात्री झोपून गेलो, सकाळी उठलो तर मोबाईल स्क्रीन अचानक बदललं. पूर्वी प्रत्येक जण मोबाईल उचलताना वर ढकलल्यानंतर फोन उचलला जायचा, बरोबर आहे की नाही? तुमच्याही मोबाईलमध्ये तसंच झालं असेल. आपल्याला वाटलं आपली कोण फसवणूक केली का, माझा मोबाईल मी दचकून उठलो, बायकोनं तर पाहिलं नसेल. क्षणभर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर घाम सुद्धा आला. अजिबात विसरायचं नाही आणि लाजायचं तर अजिबात नाही. बायको सुद्धा दचकली, अरे माझा मोबाईल अचानक सेटिंग कसं काय बदलली? मित्रांनो, ही सेटिंग का बदलली, कुणी बदलली, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करू. पण अचानक मोबाईलमध्ये झालेला बदल हा तुमच्या मोबाईलचा बदल हा तुमच्या हातात नाही. इतकी ए आय यंत्रणा, अँड्रॉइड सिस्टीम, गुगल सिस्टीम या सगळ्या तुमच्यावर कंट्रोल ठेवून आहेत आणि या सगळ्यांचे बॉस म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट. त्याचं एक उदाहरण सांगतो, फक्त विनंती एवढीच आहे त्या अगोदर सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे. सगळ्यांना आपल्या मोबाईलमध्ये जो झालेला नवीन बदल आहे तो धक्कादायक आहे, बऱ्याच जणांना अजून माहित सुद्धा नाही आणि मग हा या विषयावर आपण बोललं पाहिजे म्हणून मी आपल्या समोर व्हिडिओ घेऊन आलोय. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आता मूळ मूळ मुद्द्यावर येऊया. आपल्या मोबाईलमध्ये आपण आता बऱ्याच जणांना सवय असते की गुगलला जाऊन किंवा पॉर्न व्हिडिओ पाहणं किंवा अजून कुठं काही तशा गोष्टी पाहणं, हे सगळं कुणाला कळतं? पोलिसांकडे रेकॉर्ड असतं बघा. त्यांना जर एखाद्या व्यक्तीची तक्रार जर केली किंवा तुम्ही मोबाईल जिथून खरेदी केला त्या दुकानदाराकडे जा, त्याच्या त्याला सुद्धा कळतं की यांनी काय काय पाहिलंय. तुम्हाला प्रत्यक्ष त्यांनी भेटायची गरजच नाही. आज गुगलच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्ती त्यांना बांधलाय. गुगलकडे सर्च इंजिन मध्ये कळतं की या तीस दिवसामध्ये, या महिन्यामध्ये किती लोकांनी किती वेळा काय काय पाहिलंय ते. वयानुसार डेटा त्या ठिकाणी त्यांच्याकडे उपलब्ध असतो. तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा जो स्मार्टफोन नावाची ही जी नवीन जमात आहे, अँड्रॉइड सिस्टीम, याने तुम्हाला गुलाम तर बनवलं. म्हणजे तुम्ही कधीही बघा, आपण बायका पोरांसोबत जर कुठं बाहेर निघालो तर आपण आपली बायका पोरं आपल्या सोबत आहेत का हे पाहण्यापेक्षा माझा मोबाईल माझ्या सोबत आहे का, माझ्या मोबाईलमध्ये काय मेसेज आलाय का, माझ्या अचानक कोणाचा फोन आलाय का, आणि वाजला तर घ्यायचा की नाही. अहो सहज आपण मनातली मनात बोललो तरी बायको लगेच म्हणते कुणाला बोलला, हे असं का बोलले. इतकं जर कुटुंबातल्या लोकांचं लक्ष आपल्यावर असेल आणि आपलं लक्ष त्यांच्यावर नाही मोबाईलवर असेल, तर आपल्या हातातला मोबाईल हा दुसऱ्याचं लक्ष आपल्यावर असेल, त्याच्या नियंत्रणात असेल तर. आणि असंच घडलंय मित्रांनो. आपल्या मोबाईलमध्ये अचानक फोन लावणे किंवा कट करणे किंवा ती जी सेटिंग आहे पहिली कीपॅडची, ही अचानक का बदलली? तर गुगलने एक नवीन तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि गुगलने सेटिंगमध्ये काही बदल केले. सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही पहिल्यासारखा मोबाईल ठेवू शकता, परंतु हे नवीन प्रगत तंत्रज्ञान आहे आणि त्यांनी मग देशभरातल्या सगळ्यांना त्या ठिकाणी ते बदल केला. पण गुगलनी ज्यावेळेस हा बदल केलाय त्यांनी सरकारशी चर्चा केली असेल आणि काहीतरी सरकार अंतर्गत ही जी मोबाईल अँड्रॉइड टेक्निकल सिस्टीम जी आहे याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी ही कदाचित बदल केला असावा. त्याच्यात काय बदल असतील, हळूहळू का केला बदल, हे सगळं समोर येईलच. तुम्ही गुगलला जाऊन हा सगळा प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला माहिती कळेल. परंतु गुगलनं केलं काय किंवा अजून कुणी केलं काय, त्यांनी नवीन मोबाईलमध्ये जे काही बदल अपेक्षित आहेत ते करणं अपेक्षित आहे की नाही. म्हणजे आज तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या बँकिंग आहे, तुमचं सगळं महत्वाचा डॉक्युमेंट डेटा त्याच्यामध्ये आहे, इतर तुम्ही समाज माध्यमांवर किंवा वैयक्तिक काही तुमच्या प्रोफेशनची काही माहिती त्याच्यावर आहे, आणि हे सगळं गुप्त बँक याचं कंट्रोल जर दुसऱ्याकडे असेल तर काही सुद्धा सुरक्षित नाही, प्रायव्हसी नाही. परवा जसं फेसबुकवर फेक मेसेज सगळ्यांना सवय लागली की फेसबुकनं म्हणे असं एक नवीन सेटिंग अपडेट केली जाते. बघा कसं फेसबुक अंधश्रद्धा सुद्धा असते. ह्या डिजिटल सध्याच्या मीडियामध्ये सुद्धा एक अंधश्रद्धा आहे आणि लोक त्याच्यावर कॉपी पेस्ट करतात. काय म्हणे की फेसबुकने आमचा फोटो आमच्या परस्पर वापरू नये. अहो आता एवढंच म्हणजे अवघड राहिलंय का काही? तुम्ही ज्यावेळेस तुमचा फोटो तुम्ही टाकता त्यावेळेसच तुमचा तो पब्लिक डोमेन मध्ये आलाय. तुम्हीच काय, कुणीच त्याला काही करू शकत नाही, त्याला काहीही बदल करू शकता, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही तुमच्या फेसबुकच्या त्या प्रोफाईलवर चार ओळीचा फोटो पोस्ट टाकली म्हणजे फेसबुकला कसं काय कळणार? मार्क झुकरबर्ग काय तुमच्या अकाउंटला येऊन वाकून बघणार आहे का? नाही. पण लोकांनी भरपूर टाकले. मी त्याच्यावर एक टाकलंय की अरे तुम्ही ए आय जमान्यात राहताय, तुमच्या हातात काहीच नाहीये, प्रायव्हसी शून्य आहे. आणि मी जे त्या ओळी लिहिल्या होत्या ना त्या आज फिट बसल्या की तुमच्या मोबाईल मधला हा जो नवीन बदल आहे किंवा तुम्ही जो हा बदल केलेला म्हणजे झालेला आहे, तुमच्या हातात काही नाही आहे, हे फक्त लक्षात घ्या. म्हणून आज सेक्युअर राहणं, सुरक्षित राहणं, जगणं, बोलणं आणि हे वापरणं हे तितकं आता अवघड राहिलेलं नाही, तसंच ते सोपं सुद्धा राहिलेलं नाही. तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठेही जाऊ द्या, तुम्ही कुणाच्या तरी निगराणी खाली आहात. जसं तुम्ही रस्त्याने प्रवास करा, तुम्ही जिथं जाणार आहे तिथं जा आणि वापस या, गेल्यापासून वापस येण्यापर्यंत तुम्ही शंभर ते दोनशे सीसीटीव्ही कार्यक्षेत्राच्या अंतर्गत जाता येता, म्हणजे तुमच्यावर कुणाचं तरी लक्ष आहे. तसं तुम तुम्ही जे काही लिहिता, बोलता, पाठवता याच्यावर सुद्धा कुणाचं तरी लक्ष आहे, हे लक्षात ठेवा आणि सुरक्षित राहा. बाकी तुम्हाला फ्रॉड कोण काय करत असेल तर वारंवार सतर्क राहणं आणि त्याच्यातून सुरक्षित राहणं हे फार गरजेचं आहे. मला या विषयावर बोलावंसं वाटलं म्हणून बोललो. धन्यवाद. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. फसवणूक फक्त कुणाची झाली नाही पाहिजे आणि अडाणी आता राहायचं नाही, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. कारण लोक तुमच्या अज्ञानाचा कधी फायदा घेतील आणि आपल्या अज्ञानाचं त्यांचं कधी भांडवल होईल सांगता येत नाही. खरं आहे ना? धन्यवाद.